रक्षकच भक्षक बनल्याचा संतापजनक घटना पेण तालुक्यात घडली असून कायदा आणि सुव्यवस्थेची ग्रामीण भागातील जबाबदारी असणाऱ्या बासष्ट वर्षीय पोलीस पाटलानंच चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार करून तिचं शारीरिक शोषण केल्याची घटना वडखळ विभागात घडल्यानं पेण तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पेण तालुक्यातील डोलवी येथील रमेश अंबाजी पाटील यानं आपल्या जिवलग मित्राच्या चौदा वर्षीय मुलीवर सतत दोन वर्ष अत्याचार केल्याची घटना उघड झाली आहे. मित्रानेच मित्राच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्यानं वडखळ परिसरात खळबळ माजली आहे. रमेश अंबाजी पाटील यांनी आपल्या मैत्रीचा आणि ओळखीचा गैरफायदा घेऊन अल्पवयीन मुलीला स्पर्श करून अश्लील चाळे केले. तसंच मुलीच्या वडिलांना मारण्याची धमकी देऊन दोन हजार बावीसपासून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तिला बोरी, कर्ला व लोणावळा या ठिकाणी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. सदर प्रकरण अल्पवयीन मुलीच्या आईला समजताच तिने वडखळ पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.